तर आत्ता शर्वरीने मराठी शाळेत हा फ्लॅग बनवला. आज क्राफ्ट होतं, त्याचबरोबर आज खूप काय काय शिकवलं. काय काय शिकवलं दीदी?
इंडियाबद्दल.
संविधान शिकवलं हो की नाही? आता पुढची स्टेप काय आहे याचे?
काय थोडंसं मीठ टाकायचं, नाही तर परतून घ्यायचं चांगलं त्याला.
काय काय करणार? कोळंबी फ्राय आणि मस्त अशी भाकरी आणि सोबतीला कांदा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आणि भयानक थंडी. आज संध्याकाळी मी ब्लॉगला सुरुवात केली, आत्ता पाच वीस झाले संध्याकाळचे तेव्हा जाऊन, कारण की दिवसभर ना इतकं अंधारून आलेलं, सगळीकडे अंधार होता बाहेर, आभाळ असल्यामुळे कंटिन्यूस थंडी, पाऊस चालू आहे आणि अशा वेदरमध्ये अजिबात सनलाईट नसते आणि मग तो उत्साहही नसतो. म्हणून मी आत्ता जाऊन संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आता मी शर्वरीला सोडून आले ड्रॉइंग क्लासला आणि त्यानंतर
आणि आज आपण आज आपण आता आज खेळलोय. आज आज आपण एक दिवस टीव्ही पाहिलाय आणि एक दिवस अभ्यास केला आणि आणि बुक वाचायला.
तू एक श्लोक शिकली आहे, कुठला श्लोक शिकली आहे म्हणून दाखव. गायत्री मंत्र, ओम भूर्भुवः स्वः की गुरु मंत्र?
हा ओ गुरुम ओम भूर्भुवः स्वः तस्य वरेण्यं देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात्.
म्हणा. प्रचोदयात. तर दंगा चालूच आहे. दीदी गेली आहे तिची आता ड्रॉइंग क्लासला, त्यामुळे आता आल्या आल्या विचारत होते की दीदी कुठे आहे, तिला कुठे सोडून आले. आणि आता स्वयंपाकाला लागायचं आहे, परंतु आजचा स्वयंपाक मी नाही करणार आहे, श्रीमईचे बाबा करणार आहेत. आणि काय करणार आहेत ते खाली आल्यावरती आपल्याला कळेलच. तोपर्यंत मी बाकीची कामं आटपून घेते आणि पाहता पाहता परत सहा वाजता मला परत जायचं घ्यायला शर्वरीला.
मला पण यायचंय.
तोपर्यंत घरातली कामं आटपून घेते मी, दिवाबत्ती वगैरे करून घेते. संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात झाली आणि आज काय पहा बनवताय?
कोळंबी.
कोळंबी मसाला. तो मी आता शर्वरीला घेऊन आले, तरी येईपर्यंत सुरुवात पण झाली आणि मॅरिनेट पण करून ठेवलेलं.
हम्म. दुपारी वेळच नाही मिळाला ना मॅरिनेट करायला. आणलं होतं दुपारी पण.
हम्म. ऑनियन चॉप करून ठेवलेला आहे. तुम्ही दोघी काय करताय? टीव्ही पाहत कृष्ण खात बसलाय. <laughs>
फ्रान्स करता फ्रान्स. तो खूप तो खूपच चालला दादूला. ती बोलते तू खूपच लाड करते डॅडीला.
ओके,
नाही मी म्हणली,
टीव्ही बघायचं काम करताय तुम्ही, काही नाही.
मी म्हणते.
काय ना पाव खाऊ.
गरम आहे बरं का.
इथे तयार पण खाण्यासाठी उभा राहिलेत. <laughs>
आम्ही प्रॉन्स खातोय.
प्रॉन्स खाणार आहे? वाव.
माझे पप्पा बनवणार आहे.
हो का?
माझे पप्पा ते.
तुझे पप्पा आहेत.
तू तुझे पण पप्पा आणि दीदीचे पण पप्पा आहे.
हम्म. <laughs>
माझे आणि दीदीचे पप्पा बनवतात आहे.
खरपूस भाजलेत, त्याच्यामुळे ब्राऊन झालेत. ओके.
हा.
चाललं, दोघी बसून खातात आता तिकडे. तर येथे आता आम्ही प्रॉन्स करी बनवतोय, त्याचा मसाला केलेला आहे आणि या मसाल्यामध्ये बटर, त्याच्यात कांदा छान परतून घेतलेला आहे, घरी बनवलेला गरम गरम मसाला घातलाय, टोमॅटो, थोडं लसूण घालून एकदम त्याला पार तेल सुटेपर्यंत छान हलवून घेतलेला आहे. आणि हा कांदा हा कांदा एकदम असं बारीक चॉप केलेला आहे, त्यामुळे याला भाजायला खूप वेळ जातो.
आपण खेळूया.
तर आता तो भाजलेला आहे आणि त्याला साईडने सगळं तेल सोडलेलं आहे.
झालं
तर हे भाजायची खूप सारी मेहनत घ्यावी लागते. जर आपण मसाला वाटला मिक्सरमध्ये तर पटकन तेलात भाजला जातो, परंतु कांदा भाजायला खूप वेळ जातो. तर आता हा होत आलेला आहे. यात लाल तिखट, हळद, मीठ पण घालून झाले. आता याच्यात मॅरिनेट केलेले प्रॉन्स घालायचे आहेत. आणि आम्ही मुलींसाठी थोडंसं फ्राय केलं होतं प्रॉन्स, त्यांना फ्राय केलेले प्रॉन्स आवडतात. आणि आता ही ग्रेव्ही थोडा मसाला टाईप आम्ही आमच्यासाठी बनवतोय. तर मी फक्त कांदा हलवायची मदत केलेली आहे, बाकी सगळं हे यांनी बनवलेलं आहे. परत त्यांचं त्यांच्याकडे काम आपण सोपूया आणि भाकरीला आपल्या लागूया. <laughs> आता पुढची स्टेप काय आहे याचे?
काय थोडंसं मीठ टाकायचं, नाही तर परतून घ्यायचं चांगलं त्याला.
काय काय करणार? हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
मला एक प्रॉब्लेम झाला.
चालेल, पण झालं का?
बापरे, काय प्रॉब्लेम झाला?
ही आता जास्त तिकडे पडली आणि तिला रक्त आले तिथे सगळीकडे.
अरे बापरे,
ती तुला डॉक्टरकडे घेऊन जा तिला तू.
मी घेऊन जाऊ. आणि ते तोंडाला न्यूटेला लागलाय, चॉकलेट लागलाय, ते पुसायचं कधी?
हा बघ, तू अशा लक्ष माझं.
हम्म, ठीक आहे, आरशात बघ. आहोंनी मस्त प्रॉन्स मसाला बनवल्यानंतर भाकरी बनवण्याची माझी टर्न आली. त्यानंतर मी मस्त भाकरी बनवायला घेतली आणि सोबत चालू होते मस्त हिंदी गाणी. घेतलेला आहे गरमागरम असं कोळंबी फ्राय आणि मस्त अशी भाकरी.
आणि सोबतीला कांदा. तर प्रत्येक वेळेला जेव्हा यांच्या हातचा पदार्थ असतो तो आधी मी खाऊन टेस्ट करायचा असतो आणि मग सांगायचा रिव्ह्यू. तर खूप टेम्पटिंग झालेलं आहे, खूप छान झाली. आधीच चमच्याने तिला ट्राय केलं, टेस्ट करून बघितलेली आहे आणि याला आता मला राहत नाही, खरंच तोंडाला पाणी सुटले. तर चला मी याचा आनंद घेते आणि तुम्ही पण अशा प्रकारे कोळंबी फ्राय करा आणि अजून कुठली कुठली रेसिपी असेल तर आम्हाला नक्की सजेस्ट करा.
The next day.
सुप्रभात मंडळी, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन आहे आणि रविवार आणि योग जोडून आलेला आहे. आज आमची मराठी शाळा असते रविवारची. तर आज आम्ही सगळ्यांनी असं ठरवलेलं की जे आपल्या तिरंग्यातील कलर्स आहे त्यातलं जो तुमच्याकडे आहे त्या प्र त्या कलरचा ड्रेस घालून या. तर माझ्याकडे इथे व्हाईट आणि ग्रीन मिक्स आहे. तर हा ड्रेस घातला आहे शर्वरीने, सुंदर असा व्हाईट कलरचा टॉप घातला आहे आणि ग्रीन कलरचा स्कर्ट त्याच्यावरती. तर आता मी निघालेली आहे मराठी शाळेला, तर खूप घाईमध्ये आहे, नंतर तुमच्याशी बोलते. तर आत्ता शर्वरीने मराठी शाळेत हा फ्लॅग बनवला. आज क्राफ्ट होतं, त्याचबरोबर आज खूप काय काय शिकवलं. काय काय शिकवलं दीदी?
इंडियाबद्दल.
संविधान शिकवलं हो की नाही? संविधान कोणी लिहिलं, त्याच्यात काय काय लिहिलं गेलं हो की नाही?
डॉक्टर साहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हो की नाही संविधान लिहिलं आणि मग त्याची सगळी माहिती आज मराठी शाळेत देण्यात आली.
बाबासाहेब. हा.
सगळी मुलं अशी छान छान ड्रेस घालून आलती, ऑरेंज, व्हाईट, ग्रीन.
तर मुलांनी घातलं नव्हतं because त्यांच्याकडे नव्हते कलर.
हां, कालचाच व्लॉग आज पुढे कंटिन्यू करत आहे. संध्याकाळ झालेली आहे, आज मंडे असल्यामुळे धावपळ फार. आणि आता आम्ही बाहेर जाऊन आलो, म्हणजे लायब्ररीतून पुस्तकं वगैरे आणायची होती शर्वरीसाठी, ते घेऊन आलोत. आणि अगदी जवळजवळ एक महिन्यानंतर ना मी परत सायकल बाहेर काढली, कारण थंडी मध्यंतरी फार थंडी होती, खूप वारं आणि आज जरा वेदर बरं होतं म्हणून आज मी आणि शर्वरी सायकलवरती गेलेलो. परंतु आपली बॉडी कशी लगेचच रिॲक्ट करते ना, की एक महिना सायकल नाही चालवली किंवा कुठलंच वर्कआउट केलं नसेल, चाललो नाहीत, पळलो नाहीत, तर लगेचच चेंजेस दिसतात. तर असं तसंच झालं. इथल्या इथे मग आम्ही नेहमीचाच रोड आणि तो पण अर्ध्याच रोडपर्यंत गेलो, तरी पण आज वारं होतं म्हणा, तरी पण उलट्या वाऱ्यात सायकल चालवताना अगदी नको नको झालेलं मला. आणि तोच रोजचा सराव असेल तर अगदी लांबपर्यंत जातो सायकलवरती. त्यामुळे प्रॅक्टिस बंद झाली की अशा प्रकारे आपल्याला त्रास होतो. तर प्रॅक्टिस फार महत्त्वाची असते. रोजच्या काही ना काही करणं फार गरजेचं आहे. कुठल्या पण प्रकारचे असेल, चालणं, पळणं किंवा मग योगा, तुम्ही कुठल्याही प्रकारचे एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. परंतु तर आज तो खूप मला मोठा बदल जाणवला की जरा पण तुम्ही दुर्लक्ष करू शकत नाही. तर मी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूयात की आपण नेहमीच सगळे बिझी असतो, फार धावपळ असते, परंतु ना थोडं काही ना काही करणं फार गरजेचं आहे. काहीच नाही झालं, एक्सरसाइज किंवा योगा करणं नाही झालं तरी दहा मिनिट पंधरा मिनिट आपण चालायला जाणं, फास्ट चालणं हे फार गरजेचं आहे. तर मी पण आता परत कंटिन्यू करणार आहे. जरी काही काम नसलं तरी घरातल्या सायकलवरती तरी पाच ते दहा मिनिट सायकलिंग करेल किंवा मग ट्रेडमिलवरती रनिंग करायचं तरी चालू ठेवणार आहे, जेणेकरून नाही तर आपण असं म्हणतो ना, खूप दिवसभर धावपळ केली आहे मी आणि माझी खूप सारी एक्सरसाइज झाली आहे. एक्सरसाइज होत नसते, त्या आपल्या ते आपल्या बॉडीला सवय असते कामांची आणि मग आपल्याला असं वाटतं की आता खूप दमलेत आणि एक्सरसाइज झाली. एक्सरसाइज आपण केलेली आहे. किंवा बऱ्याचदा ना आपण ह्या भ्रमात असतो की माझी हेल्थ एकदम मी बारीक आहे आणि त्याला गरज नाही आहे एक्सरसाइजची किंवा एक्स्ट्रा वर्कआउट करायची, परंतु तसं नाही आहे. त्याची आज चांगल्या प्रकारे मला धडा मिळालेला आहे.